नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आता आहे. पोषण ट्रॅकरमध्ये प्रोत्साहन भत्त्यासाठी आपल्याला VHSND हे भरावं लागत आहे, परंतु VHSND भरल्यानंतर अजून एक काम करायचं आहे. ते काम केल्यानंतरच आपली VHSND ही भरलेली आहे म्हणून मोजली जाणार आहे. प्रोत्साहन भत्त्याचे जे 10 महत्त्वपूर्ण निकष आहेत ताईंनो, त्या निकषांमध्ये फक्त VHSND भरून फायदा नाही, तर VHSND भरल्यानंतर अजून एक काम करायचं आहे. ते काम केलं तरच आपण प्रोत्साहन भत्त्याच्या त्या निकषांमध्ये बसणार आहे. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईपर्यंत पोहोचवायचा आहे, कारण की ताईंनो, कोणत्याही अंगणवाडी सेविका ताई असो किंवा मदतनीस ताई असो, कोणाचाही प्रोत्साहन भत्ता कट होऊ नये आणि कोणालाही कमी भत्ता भेटू नये, सर्वांना सरसकट प्रोत्साहन भत्ता भेटावे यासाठी मी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर बघा, मोर या बटनावरती क्लिक करायचं. मोर या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपल्याला इव्हेंट्समध्ये जायचं आहे. इव्हेंट्समध्ये गेल्यानंतर तिथंच आपण आपली VHSND भरत असतो, परंतु VHSND भरल्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. त्याच्या अगोदर आपण VHSND कशी भरायची हे जाणून घ्या आणि VHSND भरल्यानंतर मी ते कोणते काम करायचं आहे हे सुद्धा सांगणार आहे. बघा, VHSNDचं बटन ओपन झालेलं आहे. ॲड VHSND details या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर अशी माहिती आपल्यासमोर येणार आहे. तर इथं आपण सर्वात अगोदर आपली डेट सिलेक्ट करायची आहे. तर आजच आमचं लसीकरण झालेलं आहे, त्यामुळे आजची डेट मी सिलेक्ट करणार आहे, 3 नोव्हेंबर. बघा, 3/11/2025 दिनांक इथं आलेले आहे. आता आपलं पार्टिसिपेंट म्हणजे कोण कोण हजर होतं हे आपल्याला नोंदवायचं आहे. तर बघा, अंगणवाडी वर्कर हजर होती, अंगणवाडी हेल्पर म्हणजे मदतनीस हजर होती, ANM हजर होती, आशा वर्करसुद्धा हजर होत्या. काही ठिकाणी शहरी भागात आशा वर्कर नाही आहेत, त्यांनी नाही असं टाका. आणि अदर्स म्हणजे प्रतिष्ठित लाभार्थीसुद्धा हजर होते 2-3, त्यामुळे मी इथं टाकणार आहे. त्याच्यानंतर बघा ताईनं, वरती असं ढकलायचं आहे. ढकलल्यानंतर प्रेग्नेंट वुमन, गरोदर महिला किती आल्या होत्या? तर एक आलेली. स्तनदा माता, बघा, स्तनदा माता लसीकरणासाठी आलेल्या का? तर होय, स्तनदा माता लसीकरणासाठी आलेला, 3 माता आलेला. चिल्ड्रन बघा, म्हणजे बेनिफिशरी, आपले लसीकरणासाठी किती लाभार्थी आले होते ही आकडा इथं आपण नोंदवायचा आहे. तर इथं 5 लाभार्थी हजर होते. दिवाळी सुट्टी असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की भरपूर अजून काही पालक गावाला गेलेले आहेत, ते अजून आले नाहीत, त्यामुळे आपली लाभार्थी संख्या ज्या हिशोबाने आली त्या हिशोबाने आपण टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा, जिथं अंशतः जिथं किशोरवयीन मुले आहेत तिथं त्यांनी मुली असतील, मुलींचं लसीकरण झालं तर आकडा टाकायचा आहे. तर आमची तर नाहीत म्हणून मी 0 टाकणार आहे. मदर्स ऑफ चिल्ड्रन म्हणजे किती मुलांची आई आलेली, तर हे सुद्धा नमूद करायचं आहे. तर इथं 8 मुलांची आई आलेली. आणि गार्डियन ऑफ चिल्ड्रन म्हणजे गार्डियनसुद्धा आलेले का? तर होय, लहान बाळ लॅक्टिंग मदर लसीकरणाला आल्यामुळे त्यांच्यासोबत गार्डियनसुद्धा येण्याची शक्यता आहे. काही मुलांना आणि काही लसीकरण असल्यानंतर बघा भरपूर व्यक्ती येत असतात, त्यामुळे इथं आपला जो काही आकडा असेल तो आकडा आपण टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपली पुढची माहिती भरायची आहे, म्हणजे की वॅक्सिनेशन. तर बघा वॅक्सिनेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर वॅक्सिनेशन कोणाचं झालं, मी तुम्हाला सांगितलं की एकाच गरोदर मातेचं वॅक्सिनेशन झालेलं आहे. लहान मुलांचं बघा किती मुलांचं लसीकरण झालेलं आहे इथं म्हटलेलं आहे. तर इथं 5 मुलांचं लसीकरण झालेलं आहे. किशोरवयीन मुली नाही आहेत त्यामुळे इथं 0 आकडा टाकणार आहे. बघा सप्लिमेंट 2 नंबरचं बटन दिसतं आहे, याच्यावरती क्लिक करायचं. सप्लिमेंट दिली गेली का हे सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे. व्हिटॅमिन ए बघा व्हिटॅमिन ए हे 5 मुलांना पाजलं गेलेलं आहे, त्यामुळे इथं मी 5 मुलांना व्हिटॅमिन ए टाकणार आहे. इतर कोणत्याही प्रकारची टॅबलेट वगैरे दिली गेलेली नाही आहे. तुमच्या तिथं दिली गेली असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकताय. दिली गेली नसल्यामुळे मी इथं 0 टाकणार आहे. तुम्ही याच पद्धतीने सर्व माहिती भरून घ्यायची आहे. परंतु ही माहिती भरताना तुमच्या तिथं जर बघा जंतनाशक औषध आले असतील, IFAची टॅबलेट आले असतील, ते तुम्ही इथं नोंदवायची आहेत. तर व्हिटॅमिन एचं सिरप आलेलं, व्हिटॅमिन ए 5 जणांना पाजलं गेलं. त्याच्यानंतर बघा टेस्टिंग अँड चेकअप्स, तर टेस्टिंग अँड चेकअप झालं का, तर नाही झालं, फक्त इथं 0 टाकायचं आहे. ANC फक्त झालेली आहे, एका महिलेची फक्त झालेली आहे, त्यामुळे ANC एक आकडा टाकायचा आहे. ग्रोथ मॉनिटरिंग म्हणजे आज लसीकरण झालं या दिवशी वजन उंची घेतलेली आहे, तर हो घेतलेली आहे. गरोदर मातेची वजन उंची घेतली गेलेली आहे. मुलांची सुद्धा बघा 10 मुलांची अंगणवाडीतील आणि लसीकरणाला आलेली 10 मुलांची वजन उंची घेतली गेलेली आहे. किशोरवयीन मुलींचा आकडा 0 असणार आहे. त्याच्यानंतर बघा काउन्सिलिंग सर्व्हिस, काउन्सिलिंग सर्व्हिससुद्धा इथं तुम्हाला इथं नोंदवायची आहे. जी काय असेल तेच इथं तुम्ही नोंदवायचं आहे. उगाच त्यांनी सांगितले म्हणून सगळ्या ऑप्शनवर क्लिक करायचं नाही. जे आपल्या इथं झालं आहे तेच तुम्ही क्लिक, त्याच्यावरतीच क्लिक करायचं आहे. असं भरपूर अशा ताई असतील की त्यांना माहिती नसेल तर त्या सर्वच याला क्लिक करतील, तर ताईनं तसं करू नका. जे आपल्या इथं जे माहिती आपल्या इथं झालेली आहे तीच माहितीवर क्लिक करा. जर सगळंच झालं असेल तर सगळंच क्लिक करा, परंतु जर झालं नसेल तर करू नका. आणि या पद्धतीने सर्व माहिती भरून घ्या. त्याच्यानंतर हे सर्व भरल्यानंतर बघा ताईंनो THR distribution हा बटन दिसत आहे. तर आज THR भरला गेला की नाही हे सुद्धा इथं नोंदवायचं आहे. तर बघा THR वाटपाला आपल्याला माहिती आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या THR वाटपाला सुरुवात झालेली आहे. किती गरोदर महिलांना THR वाटप केला, तर एका गरोदर महिलेला आज THR वाटप केला. स्तनदा मातांना किती THR वाटप केला, तर जो काही आपला आकडा असेल तो इथं नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर बघा ताईंनो चिल्ड्रन म्हणजे लहान मुलांना, जे आपली 6 महिने ते 3 वर्ष मुलं आहेत त्यांना THR वाटप केला का? तर होय, त्यांनासुद्धा आज THR वाटप करण्यात आलेलं आहे. आणि किशोरवयीन मुलींचा इथं आकडा नाही आहे, त्यामुळे मी 0 टाकणार आहे. आणि वरचे जे कार्यक्रम आहेत, जे आपल्या तिथं घडलेलं आहे तेच नोंदवायचं आहे. उगाच सगळ्याच कार्यक्रमांना टिक करत बसू नका. प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपले लाभार्थी व्यवस्थितरित्या भरले गेलेलं आहे की नाही हे चेक करायचं आहे, कारण की इथं ही माहिती खूप महत्त्वाची आहे ताईंनो. व्यवस्थितरित्या सर्व माहिती आपण भरलेली आहे की नाही हे चेक केल्यानंतर सबमिट, फक्त सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा, रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे. आपली संपूर्ण सविस्तर आपली VHSNDची माहिती आहे ही भरली गेली आहे. आता आपल्याला अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम म्हणजे की तुम्हाला इथं दिसत आहे की बॅक या बटनावरती क्लिक करते. बघा, तुम्हाला इथं होमवरती जायचं आहे. होमवरती गेल्यानंतर इथं आपल्याला दिसत आहे की बेनिफिशरी वॅक्सिनेशन, तर हेच आपल्याला भरायचं आहे ताईंनो. भरपूर अंगणवाडी सेविका ताईंनी, सर्वच अंगणवाडी सेविका ताई VHSND या भरत असतात, परंतु प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये जे आपल्याला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरची जी आपली मार्क लिस्ट आली त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की VHSND आपण भरूनसुद्धा आपल्याला 0 मार्क का पडली, तर ह्याच मेन कारणामुळे आपल्याला 0 मार्क पडलेले आहे. ज्या महिलांचं लसीकरण झालं, ज्या मुलांचं लसीकरण झालं, त्यांचं लसीकरणची जर डेट इथं आली असेल तर ते सुद्धा आपण इथं भरून घ्यायचं आहे. सर्वच ऑप्शन ओपन करून बघायचं आहे. बघा, इथं मी सर्व ऑप्शन ओपन करून बघत आहे. मी गरोदर महिलांचं ओपन केलं, आकडा नव्हता. 0 ते 6 महिन्यांच्या मुलांचं ओपन केलं, तिथं सुद्धा आकडा नव्हता. ओव्हरड्यू म्हणजे त्यांची दिनांक ही दिवाळी सुट्टी किंवा त्याच्या अगोदर निघून गेलेली आहे, ते भरायचं राहून गेलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने माहिती ओपन करायची. 3 ते 6 वर्षांच्या मुलांचं मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा, एका मुलीचं तुम्हाला इथं दिसत आहे की तिला एक डोस आज व्हिटॅमिन एचा दिला गेलेला आहे, तर हिची माहिती आपण भरणार आहे. तर या नावावरती फक्त आपल्याला क्लिक करायचं आहे, काहीसुद्धा आपल्याला करायचं नाही. तर निळ्या अक्षरामध्ये ड्यू हे बटन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही दिनांक असेल, बघा आज लसीकरण झाले म्हणून मी आजची दिनांक टाकून ओके या बटनावरती क्लिक करून सबमिट हे करणार आहे. तर बघा, हिला हा व्हिटॅमिन एचा 8वा डोस तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की 8वा डोस हा 3 तारखेला दिला गेलेला आहे. पुढचा येणारा 9वा डोस आणि DTP booster आहे तो कधी येणार ही तारीख ॲटोमॅटिक येणार आहे, आपल्याला याच्यामध्ये काहीसुद्धा करायची गरज नाही. परंतु वॅक्सिनेशन हे भरणे खूप महत्त्वाचे आहे. फक्त VHSND भरलं तरी प्रोत्साहन भत्ता भेटणार नाही आहे. VHSND भरल्यानंतर तुम्हाला जे हे बेनिफिशरी वॅक्सिनेशन हे बटन दिसतं आहे याच्यावरती क्लिक करून सर्व माहिती भरावी लागणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि पोषण ट्रॅकरच्या नवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुम्हाला काही अडचणी किंवा समस्या असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक करा. धन्यवाद.